तर नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये तर आज आपण पाहणार आहे जे आपला आपण जे आहे ते छोट्या व्यवसायाचं सेटअप कसा लावायचा किंवा त्याचं संगोपन जे आहे ते कसं करायचं, तर ते आज आपण ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग आणि जबरदस्त होणारच आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओला एक लाईक आणि सर्वांनी कमेंट करायचे आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्कीच कळवा. तर चला मित्रांनो, आपण बघूया नक्की आपण ते संगोपन कसं करायचं किंवा कसा सेट लावायचा किंवा कशा प्रकारे नियोजन लावायचं. त्या प्रकारे नियोजन तुम्ही जर लावलं तर शंभर टक्के तुमचा प्रॉफिट होणार आहे. तर चला मित्रांनो, बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, फायनली आपल्याला काय करायचं आहे, जे आहे तुम्ही घेताना जी कोकरे आहेत तुम्ही ह्या मापाची घ्यायची आहेत. बघू शकता मित्रांनो, मग आपल्याकडे त्या मापाची कोकरे आत्ता सध्याला आहेत, पण ते आपण विकू शकत नाही आहे, कारण ती विकाय विकण्याजोगा आता ती नाही. त्यामुळे बघू शकता अशा प्रकारे ह्या जे लेवलचे आहेत ते तुम्ही घ्यायच्या आहेत. ह्या जी साधारण किंमत तुम्ही बघू शकता साडेचार ते पाच हजाराच्या आसपास किंमत आहे या कोकऱ्यांची. साडेचार, चार, साडेचार, पाचपर्यंत लई पाचपर्यंतही जाऊ शकतात. तर अशा प्रकारे हे ज्या एवढ्या मापाचे आहे ते तुम्ही कोकरे घेताना घ्यायचे आहेत. आणि जास्तीत जास्त कोकरे तुम्ही पाच सहा सात आठ घेऊ शकता. जसं आपल्याला घ्यायचे तसे सात आठ घ्यायचे आहेत, सात ते आठ किंवा त्यापेक्षा जास्त तुम्ही घेऊ शकता, काय अडचण नाही आहे. तर ती घेतल्यानंतर तुमच्याकडे तार असणे आवश्यक आहे. तुम्ही ती तार देऊन त्यामध्ये त्यांना खायचं खाद्य वगैरे किंवा पाणी ठेवू शकता, काय अडचण नाही त्यातला. ह्यातही पाणी वगैरे काय दिलं तरी यांना काय अडचण नाही. तुम्ही जर ह्या मापाची जर लहान मापाची जर घेतली तर विषय काय होतो, ह्यांना मोठं होण्यासाठी जास्त वेळ लागतो. ह्या ह्यांना महिना सव्वा महिना, ह्यांना महिनाभर पाणी पाजता येत नाही किंवा पाज पाजत नाहीत. तेव्हा ह्यांना जे आहे ते ह्यांना वाढायला उशीर वेळ लागतो. त्यामुळे हे घेऊन काही परवडत नाही. आणि ह्यांना दूधही लागतं, त्या त्या त्याचा खर्च वेगळाच. त्यामुळे तुम्ही मित्रांनो घेतानाच, आणि ह्याची किंमत मित्रांनो तुम्ही घ्यायला गेलात बाजारात ह्याची दोन अडीच हजार किंमत असते एवढ्यांची. हे बघू शकता मित्रांनो, हे चार ते पाच दिवसाचं आहे. ह्याची किंमत जर बाजारात विकायला नेलं तर ह्याची किंमत आज दोन ते अडीच हजार किंमत एवढी आहे. त्यापेक्षा जर तुम्ही अजून त्यात जास्त डबल टाकले तर एवढ्या मापाची घेतली तर तुम्हाला तुमचा दुधाचा खर्च आहे किंवा तुमचं जे उत्पन्न आहे ते लवकर होणार आहे. त्यामुळे काय करायचं मित्रांनो, घेताना जे आहे ते तुम्ही एवढ्या मापाची घेऊ शकता, काय अडचण नाही. तर ह्या मापाची घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपल्याकडे हिरवा चारा असेल तर हिरवा चारा आवश्यक ठेवायचा आहे. हिरवा चारा काय तुम्ही ठेवू शकता, तर बघू शकता आत्ता माझ्याकडे काहीच नाही आहे, त्यामुळे मी जी आहे ती ज्वारी अशा प्रकारे ठेवलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर तुमच्याकडे जर ज्वारीपेक्षा मका वगैरे असेल तर तुम्ही आवश्यक ठेवा, त्यात तुम्हाला नक्कीच अजून प्रॉफिट होणार आहे. मका वगैरे असेल किंवा ढाळा असेल, ढाप असेल, लिंबाचा वगैरे किंवा सुबावळ असेल तर तुम्ही तो आवश्यक ठेवायचा आहे. लिंबाच्या ढापाने मित्रांनो काय होतं तर कोकऱ्यांची जी उंची आहे किंवा त्यांची सुदृढपणा असतो तो जास्त कमकुवत होतो आणि तो जास्त होतो. त्यासोबत तुम्हाला काय ठेवायचं आहे मित्रांनो, जर हे असेल तुमच्याकडं, जर वेल असेल किंवा जर ही जी मी मित्रांनो ठेवली आहे, माझ्याकडे वेल संपलेत आत्ता, त्यामुळे मी जे आहे ते आत्ता बघू शकता ही कांद्याची पात आहे, वाळलेली आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे वाळलेली कांद्याची पात आहे ती ठेवली आहे. ती चांगल्या प्रकारे उत्कृष्ट पद्धतीने खातात मित्रांनो, काय अडचण नाही. बघू शकता अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ती एकदम वाळवून जर त्यांना घातली तर शंभर टक्केच ती खातात, ते काय अडचण नाही आहे. त्यासोबत परत खुराक जो आहे तो उत्कृष्ट पद्धतीचा, तो म्हणजे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल की जी शेंगदाणा पेंड प्लस गहू आहे त्यात तेही तुम्ही ठेवू शकता. पेंड ही तुम्हाला चांगल्या पद्धतीची तुम्ही चांगल्या प्रकारे आणायची आहे किंवा जेवढी तुम्ही चांगल्या प्रकारे पेंड आणसाल तितक्या प्रमाणात तुमची पेंड खपणार आहे किंवा ती कोकरी खाल्ल्यानंतर त्याचा प्रॉफिट तुम्हाला नक्की होणार आहे. त्यासोबत तुमच्याकडे जर भरडा असेल तर तुम्ही हर त्या ह्याचा मकाचा भरडा असेल तर तुम्ही तो आवश्यक ठेवा, तोही आपल्याला जास्त चांगल्या प्रमाणात मानवत असतो. भरडा असेल किंवा तुमचं काही भरडाच असेल तर भरडा असेल तर ठेवा आवश्यक. परत गहू आपले हे आपली पेंड गहू ठेवू शकता तुम्ही, बघू शकता अशा प्रकारे मी जे आहे ते गहू पेंड ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पाणी बिठ्यांना सोबत ठेवायचं आहे, कारण सर्वजण एकत्र एका जागेवरती असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे पाणी आहे. हे आपलं मित्रांनो साधे पाणी आहे, काय टाकायचं आहे फक्त माहिती आहे का तुम्हाला, मीठ टाकायचं आहे. कारण याच्यात मीठ जर टाकलं तर मीठ मीठ टाकलं तर पाण्याला चव येते. चव आली की को खराट जर पाणी असेल तर तुमची जी बारीक पिल्लं पाळलेली आहे तुम्ही ती पाणी जास्त पित असतात. जास्त पाणी पिल्याने शरीराला त्यांचं चांगलं असतं किंवा ती शरीराला पाणी चांगलं असल्यामुळे पचन त्यांचं चांगल्या प्रकारे होतं. आणि अशीच मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे अशा अशा रीतीने ही जी गुटगुटीत होत असतात. ह्यांना एकमेव कारण म्हणजे ह्यांना सगळं जे आहे ते जास्ती जागेवर भेटतं मित्रांनो. बघू शकता पाणी वगैरे सगळं आपण एका त्यांना जागेवरती ठेवलेलं आहे, काय अडचण नाही आहे. तर तिकडं आपली जी दोन आहेत ती बघा, दोन तीन जन्मले आहेत आत्ता बारीक आहेत. तीही तुम्ही जर घेतली त्या मापाची तर मित्रांनो त्यात प्रॉफिट आहे, परंतु तुम्हाला त्याचा वेळ कालावधी जे आहे तो जास्त लागतो. त्यामुळे काय करायचं, घेताना जे आहे ते तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन ते अडीच फुटा एवढी घ्यायची आहे. ते एकदम चांगल्या घेताना असताना चांगले घ्यायचे आहेत. त्यांचे नाकबीक वगैरे बघून बघू शकता, त्यांना थोडी नाकाड्या लागली अशी यायला नाही पाहिजे. आणि घेताना अशी घ्यायची आहेत की ते एकदम प्रॉपर झालं पाहिजे. तर असं मित्रांनो अशा प्रकारचं तुम्ही नियोजन लावलं तर शंभर टक्के तुम्हाला कमी काळात जास्त नफा होणार आहे. तर चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट आणि मोरच्या नवीन ब्लॉगमध्ये. तो पण पाहता आपलं ब्लॉग चॅनल.